मित्रांनो नमस्कार, Times 9 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकात. तर विजय चौकात येण्याचं कारण असं आहे की इस्लाम धर्मातील पवित्र मानल्या जाणाऱ्या रमजान महिन्याचा 28वा उपास आणि 28वा उपास म्हणजेच रोजाचं आज इफ्तार पार्टी इथं ॲडव्होकेट वजीर शेख यांनी आयोजित केलेली आहे. तर त्या इफ्तार पार्टीसाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब, माळशिरस तालुक्याचे जाणते राजे आदरणीय जयसिंह मोहिते पाटील साहेब, माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, पांडुरंगभाऊ देशमुख साहेब असे विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी आज इफ्तारसाठी हजर राहणार आहेत. तर आपण पाहूया की अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौक येथील दर्ग्यामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता आपण अकलूजच्या ऐतिहासिक अशा राजे बॉक्सर दर्ग्यामध्ये आलेलो आहोत आणि इथं ॲडव्होकेट वजीर शेख यांनी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीसाठी जमलेला मुस्लिम जनसमुदाय आपण सध्या पाहत आहोत. बघा कशा प्रकारे त्यांनी अकलूजच्या ऐतिहासिक अशा दर्ग्यामध्ये इफ्तार पार्टीची जी सोय केलेली आहे. मुस्लिम समाजातील अनेकजण, प्रत्येक माणूस आज इफ्तार पार्टीसाठी इथं हजर आहे. आपण पाहू शकता की व्यासपीठावर आदरणीय पांडुरंगभाऊ देशमुख, डॉक्टर कदम साहेब यांच्यासह अनेक मंडळी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता थोड्याच वेळात इफ्तारचा वेळ होणार आहे. इफ्तारमध्ये रोजा इफ्तारीसाठी काही महिलासुद्धा आलेल्या आहेत आणि रमजान महिन्याचा 28व्या रोजाची इफ्तार पार्टी आज अकलूजच्या ऐतिहासिक दर्ग्यामध्ये सुरू आहे.
बोलते रहो.
ऐतिहासिक अशा दर्ग्यामध्ये
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांचंही इथं आगमन झालेलं आहे.
व्यासपीठावर आदरणीय पांडुरंगभाऊ देशमुख, डॉक्टर कदम, अकलूज ग्रामपंचायतचे माजी मेंबर अनवरबाई, मेंबर बागवान आणि आमचे हिंदू समाजातील जे प्रतिवर्षाप्रमाणे गेली 30 वर्ष जे रोजा करत आहेत असे सुरेशभाऊ गंभीर हे व्यासपीठावर हजर आहेत.
ॲडव्होकेट वजीर शेख यांच्या माध्यमातून आज अकलूजच्या ऐतिहासिक अशा राजे बॉक्सर दर्ग्यामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं. ॲडव्होकेट वजीर शेख यांनी आयोजित केलेल्या या ऐतिहासिक इफ्तार पार्टीसाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब येथे दाखल झालेले आहेत.
यांच्यातर्फे आपलं हार्दिक अभिनंदन करीत आहोत. हाजी जब्बार भाई रहमतुल्लाह शेख इनके जानिब से, इनकी तरफ से महाराष्ट्र राज्य के माजी उप मुख्यमंत्री विजय सिंह मोहिते पाटील इनका शानदार इस्तकबाल करेंगे.
आपण पाहू शकता टाइम्स नाईनच्या माध्यमातून. मंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांचा भव्य अशा इफ्तार पार्टीमध्ये हाजी जब्बारभाई शेख यांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे या दर्गा मस्जिद इफ्तार रोजा पार्टी निमित्त आलेले सर्व कार्यकारी पदाधिकारी, मित्रमंडळ, पत्रकार यांचाही
ॲडव्होकेट वजीर शेख यांचे बंधू असलेले हाजी जब्बारभाई शेख यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
हार्दिक अभिनंदन करीत आहोत. ही
साहेब, अकलूज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शिवबाबा, तसेच किशोरसिंह माने पाटील, पांडुरंग भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय सदस्य उत्तमराव माने शेंडगे, तसेच मराठा सेवा संघाचे लोंढे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे गंभीर साहेब, असे मान्य व इतर मान्यवर नेते या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं म्हणजे गेल्या 40 वर्षापासून आज आपण मोहिते पाटील कुटुंबीय या ठिकाणी येऊन रोजा इफ्तार पार्टी करते. म्हणजे मोहिते पाटील कुटुंब आणि मुस्लिम समाजाचं नातं अतूट आहे, हे आजही या प्रदर्शनातून आपल्याला दिसून आलेलं आहे. आपल्याला माहित आहे, कुठलीही अडचण असली तर विजयदादा असू द्या, धैर्यशील भाई असू द्या, आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो. आपणही त्यांना सहकार्य नेहमी ठेवलेलं आहे. मी या ठिकाणी दादांना एवढीच विनंती करतो की असंच प्रेम आणि सहकार्य या समाजावर आपण ठेवावं. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू अशा प्रकारची ग्वाही देतो. आणि या ठिकाणी मराठा सेवा संघाचे आमचे शेंडगे साहेब आहेत. खरं म्हणजे आम्ही कुठलेही आंदोलन असो मराठा सेवा संघाचे, आम्ही सुद्धा हिरारी मुस्लिम समाज या ठिकाणी भाग घेतो, त्यांचे उपोषण स्थळाला भेट देतो, त्यांचे आंदोलन असले तरी आम्ही जातो, तेही आपल्या अडचणीला नेहमी येत असतात. अशा वेळेस मी शेंडगे साहेबांनाही सांगतो की शेंडगे साहेब, हा आपल्या तालुक्यातला मुस्लिम समाज हा सदैव मराठा सेवा संघाच्या मागे उभा आहे आणि यापुढे पण राहील. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो आणि आपण सर्वजण या इफ्तार पार्टीत हजर राहिला त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आपल्या सर्वांचा आभार मानतो.
सत्कार करण्यात येत आहे. तसेच कृष्णा लावण यांचाही हार घालून त्यांचा.